आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की लाखनवाडी जवळूनच आपल्या कुर्रा नाही का हो, त्या कुर्याच्या क्षेत्राच्या इकडे, अरे 2 एकराचा गहू राजो जायला हो बाबा. रात्रंदिवस मेहनत करून शेतकऱ्यांना गव्हाचं पीक वावरात उभं केलं आणि डोळ्यासमोर जाऊन गेलं हो. 2 एकर वावरात म्हटलं नाही म्हटलं तरी 35-40 पोते गहू झाला असता. ते गव्हाची गंजी म्हणते खांब्याच्या खाली ठेवली होती, हवा गिवा आली असेल, झाला स्पार्किंग आणि निरा कापुरावानी गहू जायला होय बा. दिसून आले का तुम्हाला तारवर? त्याच्यानं मनोहरराव चर्जन राहणार करजगाव या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे म्हटलं भाऊ. अरे गहू एकदा वायला की निरा कापूरच होते ना, फक्त त्याला की नाही उलची काहीतरी अंगारची गरज असते भाऊ. बाबा पुरा पुरा जो गहू आहे की नाही निरा कोळसाच झाला हो. त्याच्यानं की नाही या शेतकऱ्याचं नुकसान झालं, भल्ला जीव तुटून राहिला म्हटलं भाऊ माया. एक तर कास्तकार माणूस आहे, कास्तकार रात्रंदिवस मेहनत करावं लागते आणि त्यात जर असा तितंबा झाला ना, खरं सांगा शेतकऱ्याचं कसं होईल हो बाबा. काहीच नाही, लोक फक्त उघड्या डोळ्यानं पाहू शकले होते, कारण दूर दूर लोक पाणी नाही हे नाही, पाणी आणलंही असतं तर तो गव्हाचा आहे की बस काही मिनिटातच त्या 2 एकर गव्हाच्या गंजीचा पुरा कोळसा होऊन गेला. पोलीसवाले आले म्हटलं तुम्ही पाहून राहिले, त्याच्या हाती कागद गिगद आहे, त्यानं आता घटनेचा पंचनामा गिंचनामा केला, काही तलाठीचे महसूल मंडळाचे असतात ते आले, आता ते नाही त्याचा पंचनामा केला आहे, पण आता नेमकं काय होते काय माहीत. त्याच्यानं या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटावं अशी अपेक्षा आहे. पाना राजो काय कंडिशन झाली त्या वावराची तर अजूनही धगधग धगधग करून लागू. सकाळची तर होळी आहे, त्याच्या आधीच या वावरात की नाही या होळी लागली. आणि हाच तो बाजिंदा खांबा, या खांबाच तो कारणीभूत असल्याची लय जणांचं म्हणणं आहे. एक तर कसं आहे भाऊ, कास्तकाराचं काहीच खरं नाही हो. यावर्षी गव्हाले भाव घेऊ चांगले आहेत म्हटलं आणि त्याच्यात असं नुकसान झाल्याच्यानं सांगा या कास्तकारानं कोणाच्या डोळ्याच्या इकडे पा. मनोहरराव चर्जन राहणार करजगाव असं त्या शेतकऱ्याचं नाव आहे. आता पाहू बुवा याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते आणि काय होते काय माहीत बुवा. पण आपा कास्तकाराला माझी विनंती आहे बाबा, तुमच्या वावरात जर गव्हाची गंजी असेल ना, गव्हाची गंजी की नाही जराशी खांब्या गिंब्यापासून दूर ठेवा बरं. एक तर कसं आहे दिवसा आता ऊन तपायला लागलं आणि त्याच्यात जर असा तितंबा झाला की नाही निरा कापूरवानी की नाही गव्हाची गंजी जाऊन जाते. निलेश भाऊ डांगे काय म्हणतात ऐकू द्यायचं काय म्हणणं आहे तर.
कुर्रा जंगलामध्ये मनोहरराव चर्जन यांच्या शेतामध्ये 2 एकरामध्ये जवळपास गव्हाच्या गंजीला आग लागली आहे. याला असं लक्षात येत आहे की MSCBमधून हे वावरातून तार गेले आहे, त्याच्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. जवळपास 1.5 ते 2-2.5 लाख रुपयाचं गव्हाचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी गंभीर दुःखी आहे.